राज्यात सगळीकडे प्लास्टिकला बंदी आहे. अनेक आदेश असूनही ulhasnagar शहरामध्ये अनेक ठिकाणी जे प्लास्टिकचे कारखाने चालत आहेत, या कारखान्यावरती ulhasnagar महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत सातत्याने कारवाई केली जाते. परंतु अनेक ठिकाणी अनेक जण हे प्लास्टिकचा जो साठा आहे ते ulhasnagar शहरामध्ये त्याची गोदामं ठेवलेली आहेत आणि तिथूनच ते माल वितरण करत आहेत. अशाच एक गोदामाच्याबद्दल माहिती भेटता ulhasnagar महानगरपालिकेचे उपायुक्त अजय साबळे यांनी सदर गोदामावरती छापा टाकला असता त्यानंतर अनेक घटना घडल्या, ज्यामध्ये अनेकांना त्यांचे कॉल आले, अनेक नेत्यांचे कॉल आले आणि तो जो गोदाम होता त्या गोदामातील माल जो होता तो परस्पर घेऊन जाण्यास मज्जाव करण्यात आला होता. अशातच अजय साबळे यांनी एक सामंजस्याची भूमिका घेऊन तो जो गोदाम होता तो गोदाम त्यांनी सील केला. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये एक गोष्ट महत्त्वाची बाब ही आहे की ज्या वेळेस एखादा अधिकारी ulhasnagar महानगरपालिकेचा अधिकारी एखाद्या ठिकाणी कारवाई करायला जात असताना अनेक ठिकाणाहून राजकीय म्हणा किंवा त्यांचे वरदहस्त असणारे जे बेकायदेशीर कामं करतात अशा व्यक्तींचा फोन येणं हे कितपत योग्य आहे? ulhasnagar महानगरपालिकेचे आयुक्त यांनी आता आपल्या ulhasnagar महानगरपालिकेचे जे काय प्रभागाधिकारी असतील, उपायुक्त असतील यांना आदेश देण्यात यावे की ज्यावेळेस कुठेही कारवाई करत असेल तेव्हा कोणाचाही फोन घेऊ नका, चुकीचं असेल तर तिथे कारवाई करा. आता हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे की जो प्लास्टिकचा गोदाम होता त्यामध्ये जो प्लास्टिक होतं ते प्रतिबंधित प्लास्टिक होतं की त्याची त्यांना परवानगी होती, हा एक वेगळा भाग आहे. आता तो जो माल ते गोदाम सील तर करण्यात आलेला आहे, परंतु आता MPCB वरती अवलंबून आहे की तो माल जो आहे तो बेकायदेशीर आहे, चुकीचा आहे, हा नंतरचा भाग आहे. परंतु सध्या तरी अजय साबळे यांनी एक धाडस दाखवले. सध्या ulhasnagar शहरामध्ये अनेक ठिकाणी उपायुक्त अजय साबळे हे सातत्याने कारवाई करत आहेत.